भारतातील टॉप IT कंपनींमधील एक म्हणजे इन्फोसिस. इन्फोसिसच्या कॅम्पसमधून एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. 30 जून रोजी Bengaluru च्या Electronic City कॅम्पसमधील एका कर्मचारी महिलेला वॉशरूममध्ये तिचा कोणीतरी व्हिडिओ शूट करतंय असा संशय आला. ती लगेचच आरडाओरडा करू लागली आणि इतर कर्मचाऱ्यांना मदतीसाठी बोलावू लागली. मात्र आरडाओरडा केल्यानंतर जो व्हिडिओ शूट करत होता ती व्यक्ती पळून जाण्याच्या प्रयत्नात होती. तेवढ्यात त्याला इतरांनी रंगेहात पकडलं आणि तो होता इन्फोसिसचाच एक कर्मचारी, 28 वर्षाचा Swapnil Nagesh Mali. त्याला ताब्यात घेतल्यावर आणखीनच धक्कादायक खुलासा झालाय. स्वप्नीलच्या मोबाईलमध्ये तब्बल 30 पेक्षा जास्त महिला कर्मचाऱ्यांचे वॉशरूममधील चोरून काढलेले व्हिडिओ सापडले. 1 जुलै रोजी पीडितेने Electronic City पोलीस स्टेशनमध्ये याबद्दल तक्रार केली. पोलिसांनी स्वप्नील माळीला IPC आणि IT कायद्यानुसार अटक केली आहे. मात्र या सगळ्यात इन्फोसिसच्या HR विभागाच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केला जातोय. कंपनीने स्वतःहून तात्काळ तक्रार का केली नाही याबाबतचा तपास आता पोलीस करतायत.